कोर्टाच्या बाहेर पडून अनघाने अगदी भरभरून मोकळा श्वास घेतला तिचा वकील तिला म्हणाला मॅडम अभिनंदन आपण जिंकलो वेळ लागला पण शेवटी सत्याची जीत झाली आता तुम्ही तुमच्या मनासारखं मुक्तपणे जगू शकता पुढे कधीही गरज पडली तरी मला अवश्य सांगा वडिलकीच्या नात्याने मी तुमचा कायम सोबत असे अनघा त्यांना हात जोडून नमस्कार करत म्हणाली हो नक्कीच माझ्या या कठीण काळात तुम्ही मला खूप मोलाचे सहकार्य केले आहे जिथे सगळ्यांनी साथ सोडली तिथे तुम्ही सर्वार्थाने माझ्यासोबत उभे राहिलात मी तुमचे हे उपकार जन्मभर विसरणार नाही मनापासून धन्यवाद सर तुम्हाला मी निघते आई वाट बघत असेल माझी साठे वकील तिचा निरोप घेऊन निघून गेली आणि अनघा रिक्षाने घरी आली आई दारातच उभी होती अनघाची वाट बघत अनघाला बघताच तिच्या चेहऱ्यावर संमिश्र भाव उमटले कोर्टात नक्की काय झाले ते जाणून घ्यायची उत्सुकता तर होती पण लगेच कसं काय विचारू अनघाला म्हणून ती शांतच बसली अनघाला पाणी दिले आणि आई अनघा स्वतः काही बोललेले या अपेक्षेने तिथेच बसून राहिली पाणी पिऊन अनघाने आईकडे पाहिले काही न बोलता ती आईच्या गळ्यात पडली नकळत तिचे डोळे भरून आले तिला रडताना बघून आईचे गाळीस धडधडायला लागलं ती अनघाला पाठीवर हळूहळू थोपटत राहिली आणि अनघा बोलायची वाट बघत बसली जरा वेळ गेल्यावर अनघा शांत झाली आणि डोळे पुसत आईला म्हणाली आई आपल्या मनासारखं मना झालं बघ सत्याला जिंकायला वेळ लागतो पण जिंकते नक्की मुक्त झाले मी त्या नारावधामाच्या बेडीतून त्याचा सगळा बनाव त्याच्यावरच उलटला सगळे आरोप खोटे होते हे माझ्या वकिलाने सिद्ध केले आणि मग त्याचा खोटेपणा समोर आला जज साहेबांनी चांगली खरडपाटी केली त्याची आणि पोटगीची एकर रक्कम पुढच्या पंधरा दिवसात कोर्टात जमा करायला सांगितली आहे आई मला आज खूप मोकळं वाटते आईने उठून देवाजवळ साखर ठेवली हात जोडले आणि म्हणाली देवा गणेशा असा सोबत राहा पोरीवरचं विघ्न टळलं आता तिला तिचं आयुष्य नव्याने सुरू करायला बळ दे कायम तिच्या पाठीशी राहा आईने अनघाला फ्रेश व्हायला सांगितलं आणि तिला चहा करायला निघून गेली मग घेत घेत दोघी मायली बोलत बसल्या आई अनघाला बस म्हणाली काय विचार करून लग्न केलं आणि काय होऊन बसलं सगळं चांगली चांगली म्हणता महिनाभर पण नीट वागली नाहीत पैसा आणि स्वतःचा मोठेपणा मिरवण्यासाठी किती खालच्या थराला जाऊ शकतात ही माणसं अनघा म्हणाली खरं आहे त्या दिवशी जर मी बाहेर पडले नसते तर माहीत नाही या लोकांनी माझी काय अवस्था केली असती आई म्हणाली देवाची कृपा बाकी काही नाही अनघाचे वडील दोन वर्षापूर्वी वारले होते आई शिक्षिका त्यांचे अनघा ही एकुलती एक अपत्य होते अनघाने तिचे शिक्षण पूर्ण केले आणि ती एक एका आय टी कंपनीत चांगल्या पगारावर कामाला लागली घरात दोघीच मायले की लग्नाचे वय झाल्यावर अनघाला एका नातेवाईकाने परागचे स्थळ आणले परागसुद्धा इंजिनियर होता आणि चांगल्या कंपनीत कामाला होता एकुलता एक पराग तसा एकलकोंडा होता घरची परिस्थिती अत्यंत युक्त अशी मोठा बंगला गावाकडे वडिलोपरजीत भरपूर शेती दारात चार चाकी घरात सगळ्या कामाला चाकर नावं ठेवायला काहीच जागा नव्हती एकमेकांची पसंती होऊन लग्नाचा मुहूर्त काढला लग्न दोन दिवसांवर आले आणि पराग तिला म्हणाला तू तु तुझा जॉब सोड आमच्या घरात बायका नोकरी करत नाहीत तुला या घरात काही कमी पडणार नाही त्यामुळे तुझ्या पैशांची तशी काही गरजही नाही अनघाने आईला सांगितले तसे आईने तिला समजावून सांगितले की सध्या ते म्हणतील तसे वा नंतर बघू अशी त्यांच्या घरी इतकी श्रीमंती असताना ते कशाला तुला नोकरी करू देतील असू दे नोकरीचं मोठ्या स्थळ समोरून चालून आले होते सगळं अगदी मनासारखं होतं त्यामुळे त्यांना नाराज करायला नको म्हणून आईने अनघाला समजावल्यावर तिनेही जास्त विचार नाही केला लग्न अगदी धुमधडाक्यात करून घेतलं होतं परागच्या वडिलांनी त्यांच्या बडे जावामुळे अनघा आणि तिची आई दिपून गेल्या होत्या कुठेतरी ही धास्ती वाटत होती की अनघाला हे सारं वैभूत झेपेल का लग्नानंतर काही दिवस गेले आणि अनघाला घरातलं वातावरण वेगळंच भासायला लागलं आधी जबोल होता त्यामुळे तो तिच्यासोबत जास्त बोलत नसायचा रात्रीची त्याची सोय म्हणून आणखा महत्त्वाची असायची पण मग दिवसभरात एकही शब्द तो बोलत नसे घरात सगळ्या कामांना नोकर असायचे त्यामुळे तिला काही काम कोणी करू देत नव्हते सासू तिच्या मैत्रिणी आणि पार्टीमध्ये बिझी असायची ती सकाळी गेली की रात्रीच परत यायची सासरेसुद्धा सतत कुठे ना कुठे दौऱ्यावर घाई नाहीतर गावाला शेतावर असायचे घरात दिवसभर नोकर माणसे आणि अनघा एवढेच असतं जो तो आपापल्या कामात व्यस्त मोठ्या घराची पद्धत अशीच असावी असं अनघाने समज करून त्याप्रमाणे स्वतःला त्यात जुळून घ्यायचा प्रयत्न करत राहिली ती रिकामा वेळ कसा मार्गी लावावा ते अनघाला कळत नव्हतं बराग तिला कधी बाहेर फिरायला नेत नव्हता तिचं नव्या नवरीचं गोड कौतुक करायलाही कुणालाही वेळ नव्हता वेळही नव्हता आणि गरजही नव्हती अनघाला प्रश्न पडायचा या लोकांना फक्त घरात एक वस्तू म्हणून तिला आणली आहे का मुलाचं लग्नाचं वय झालं म्हणून आणि एक रीत म्हणून लग्न केलं का तिला बाहेर जायला पण परागला विचारावे लागत होते आणि त्याला विचारले की तो आईला विचार म्हणायचा आणि त्या म्हणायच्या की काय गरज आहे बाहेर जायची नोकरांना सांग काही लागत असेल तर असे, असे बोलून तिला जणू काही घरातच दामून ठेवत होत्या लग्न झाल्यापासून ती माहेरी पण गेली नाही ना खुश, थी थी। आई म्हणायची तिथे आहेच न मग नको येऊ त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा येतील ते अनघाने आईला अजून काही सांगितले नव्हते आई काळजी करेल म्हणून ती आनंदी असल्याचं नाटक करत होती एक महिनाच झाला होता लग्नाला पण अनघाची खूप घुसमट व्हायला लागली होती एक दोन वेळा तिने परागला जॉब करू का दिवसभरात घरात करमत नाही म्हणून विचारले होते तर तो खूप चिडला होता आमचं घरानं खूप प्रतिष्ठित आहे खूप नोकर माणसं आमच्या हाताखाली काम करतात आणि तू नोकर म्हणून दुसऱ्याच्या हाताखाली काम करणार का अनघा पुन्हा शांत बसली घरातली शोभेची वस्तू झाली होती ती एकदा एका मैत्रिणीसोबत फोनवर बोलत असताना पराग आलेला तिला कळलंच नाही खूप दिवसांनी मैत्रिणीचा फोन आलेला त्यामुळे दोघींची चेष्टा मस्करी चालू होती परागचा रागाचा पारा चढला त्याने तिचा फोन तिच्या हातातून हिसकावून घेतला आणि जोरात फरशीवर आपटला अनघा या प्रकाराने चांगलीच घाबरली उन्हासोबत बोलत होती एवढी मी आलेलो पण कळलं नाही का लग्न झाल्यामुळे आता बाहेर जाता येत नाही म्हणून फोनवर गप्पा मारत बसले का मला बस तरी शंका आली होतीच तू कामावर जाते म्हटल्यावर तुला नक्कीच कोणी ना कोणी मित्र असणारच अनघर रडायला लागली ला। अहो तुम्ही काही गैरसमज का करून घेता आहात माझी कॉलेजमधली मैत्रीण होती फोनवर किती दिवसांनी तिने फोन केला सॉरी मला खरंच नाही कळलं तुम्ही आलेले बराक तिच्यावर संशय घेऊ लागला घरात कोणाला काही सांगायची पण सोय नाही नुसतं बसून बसून तिला आयुष्य एका जागी थांबले असेच वाटू लागले एक दोन वेळा तर परागने असेच काहीतरी खुसपट काढून तिच्यावर हात उघारला तेव्हा मात्र अनघाला त्याची भीती वाटू लागली हळूहळू पराग पार्टीच्या नावाखाली बराच वेळ बाहेर राहायचा आणि येताना कधी मध्ये ड्रिंक करून परतायचा अनघा झोपेत असली तरी तिच्या विरुद्ध तिच्यावर बळजबळी करून स्वतःची भूक क्षमवायचा अनघा या सगळ्या प्रकारला कंटाळली होती तिने जगणं एखाद्या अस्तित्वहीन वस्तूसारखं वाटायला लागलं होतं आनघाला या सगळ्यातून बाहेर पडायचं होतं ती संधी चालून आली आणि आनघाने आपल्या सुटकेचा मार्ग निश्चित केला तिला असे आयुष्य नको होते एका मुलीची आपल्या संसाराबद्दलची जी काही स्वप्नं असतात ती तिनेही पाहिली होती पण त्या स्वप्नांचा पार सुराडा झाला होता लग्न झाल्यावर थोडी तडजोड प्रत्येकाला करावी लागते पण ती कशी आणि कुठे तोडजोड करावी हेच तिला कळेनासे झाले होते तिला वैबा, वै वैभवाची नाही तर स्वतःच्या हक्काच्या जोडीदाराची गरज होती वैभवाला बोलून एक गरीब घरातील मुलगी लग्न करून आणली की ती आपल्या इशाऱ्यावर नाचेल असा गैरसमज त्या घरच्या माणसांचा झाला होता पण सुद्धा एक मन असतं आणि त्यांनाही स्वाभिमान असतो हे ती माणसं पैशांच्या अहंकारामुळे सोयीस्करपणे विसरली होती अनघाला या वैभवाचा अजिबात सोस नव्हता त्यामुळे तिचा स्वाभिमान असा हतबल होण्यास तयार नव्हता मनोमन पूर्ण विचार करून तिने हे नातं तोडण्याचा निर्णय घेतला घरातून काही कारणाने बाहेर पडणं तिला शक्य नव्हतं पण आईने तिला दोन तीन दिवसांसाठी माहेरी पाठवण्याची परागला विनंती केली आणि त्याने आडेवेडे घेत होकार दिला पराग तिला सोडवायला आला पण आईला काही सांगायची नाही अशी धमकी देऊन म्हणाला दोन दिवसांनी घरी परत यायचे अनभासुद्धा त्याच्या म्हणण्याला दुजारा देत घरी परतली अनघाने आईला सगळे सांगितले आणि तिच्या मदतीने दुसऱ्या दिवशी वकिलाकडून परागला घटस्फोटाची नोटीस पाठवली परागने चिडून तिला केस मागे घ्यायला खूप धमक्या दिल्या पण त्या दोघी मायले की अजिबात डगमगल्या नाही पोलीस कंप्लेंट करून त्याला जा त्याची जागा दाखवून दिली परागने चांगला वकील देऊन पैसे चारून कोर्टात अनघावर खूप घानेरडे आरोप केले पण अनघाने त्याला त्याच्याच भाषेत उत्तर देत त्याचे आरोप फेटाळून लावले बऱ्याच महिन्यांनी शेवटी केसचा निकाल अनभाच्या बाजूने लागून ती या बंधनातून मुक्त झाली परापच्या रूपाने अनेक घाणेरडे पैलू तिच्यासमोर उघड झाले त्यामुळे आतापर्यंत झालेला मानसिक शारीरिक त्रास तिला या सगळ्यातून बाहेर पडायला अजूनच बळत गे देत गेला फक्त पैशासाठी लग्न केले हा त्याचा आरोप तिच्या जिवारी लागला होता म्हणूनच तिलाही लग्नाचं नातं संपवायचं होतं आणि ती शेवटी जिंकली काही दिवसापूर्वी अनघाने तिच्या पहिल्या कंपनीत जाऊन जॉबसाठी ॲप्लिकेशन दिले होते लवकरच तिला त्या कंपनीतून परत जॉईन व्हायचे लेटर मिळाले झाले गेले सारे विसरून तिने पुन्हा नव्याने आयुष्य जगण्याचे ठरवले त्याचे पहिले पाऊल उचलले होते आईच्या सोबतीने अनघा आणि तिची आई रात्री मस्त बाहेर जेवायला गेल्या त्यांचे पहिले आयुष्य पुन्हा नव्याने फिरवून त्यांच्या कशी आनंदाने समोर आले होते आता तो आनंद भरभरून जगायचा हे त्यांनी त्यांच्या मनाशी टक्पक्की ठरवले होते मित्रांनो तुम्हाला काय वाटते अनघाने योग्य केलं की अयोग्य केलं काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा